नमस्कार मित्रांनो, मी स्वाती कदम. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की कामगारांना हव्यात सुट्ट्या, पण कंपनीचा वॉचमन कंपनीच्या मॅनेजरकडे जाऊच देत नाही सुट्ट्या घेण्यासाठी. आणि कामगारांचे कारण ऐकाल ना, थक्क व्हाल थक्क. बघूयात मग एपिसोड कसा होतो तो.
वॉचमन सर आले का?
हा. बाहेर गेले.
बाहेर गेले?
हा.
आणि मॅनेजर?
हा, मॅनेजर गेले गावाला.
तुम्ही नाही गेले का मग?
मग इथं सांभाळायला कोण आहे कंपनी?
हा, मला आहे ना सुट्टी पाहिजे होती.
काय आला?
आहे थोडं काम पर्सनल, तुम्हाला कशाला सांगू?
काय काम आहे?
अहो आता कसं उन्हाळ्यात सुट्ट्या लागल्या ना पोरांना, मग माझ्या मुलांना सुट्टी आहे, माझ्या मुलाला सुट्टी एक महिन्याची.
हा.
मला कुठं तरी जावा, मस्त फिरून यावा, थंड हवेचे ठिकाण कुठं तरी.
कुठं जायचं? थंड?
हा.
उन्हाळ्यात थंड हवा असते का?
ठिकाण असतात थंड हवेचे.
ठिकाण?
हा, तिथं उष्णता कमी असते, अशा ठिकाणी फिरायला जायचंय.
कोण कोण जाणार आहे?
मी आणि माझी फॅमिली,
फॅमिली?
म्हणजे नवरा, मुलगा, मी, असं.
हां,
तुम्हाला नाही का फॅमिली?
आहे ना.
आहे ना, मग तुम्ही जा ना, उन्हाळा लागलाय,
हां. मला काम सोडून नाही जाता येत.
सुट्ट्या मागावा. मी कसं मागते सुट्टी?
बघू आता.
बरं मग तेवढं टाका ना माझा अर्ज, सरांना सांगा सुट्टी घेतली, मग उद्यापासून मी येत नाही.
ते केलं का तुम्ही लग्न झाल्यावर?
काय?
लग्न झाल्यावर तुम्ही गेले नाही का मग हनीमूनला?
अहो कसलं हनीमून, कसलं काय, फक्त जेजुरीला गेलतो देवदर्शनाला बस.
कुठं कुठं गेले ते?
जेजुरी.
हनीमूनला काय जेजुरीला जाते का?
अहो हनीमूनला नाही गेले, देवदर्शनाला गेलते. लग्न झाल्यावर जातात ना त्यावेळेस फिरायचं.
हा. कोणच्या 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 देवाला?
अं, केले बरं का दोन चार देव. तुम्हाला काय हो चौकशी एवढ्या?
अहो, मग आम्हाला जायला सुट्टी भेटल्यावर विचारपूस करायला पाहिजे ना मग.
मग तुम्ही हनीमूनला गेलेच नाही अजून?
नाही ना.
देवाला गेले नाही?
देवाला नाही.
लग्न झालंय का?
एक झालंय, दुसरं करायचंय.
हाय का बाई, बस करा ना आता, कवर किती करता?
काय एक दोन करायचे.
माझं सुट्टीचं बघा ना, ते साहेबांना करा ना फोन, येतात का बघा.
हॅलो, हा साहेब, कुठची आले? गाडी पंक्चर झाली का? बर बर, हा या मग, हाय मी येते.
गाडी पंक्चर झाली?
हा.
बाई आता कधी येते?
येते ना, एवढी काय घाई झाली?
अहो मला घरी जायचंय अजून, सगळी पॅकिंग करायची, मुलाचं आवरायचं, माझं आवरायचं, नवऱ्याचं आहे, किती काम आहे सगळं. मला सोयीला लावून जावं लागेल ना, इतके दिवस जायचं म्हटल्यावर.
आणि तुम्ही इकडे विचारायला आले ते आत मशीन
ते आहेत ना दुसरे लोक.
आहे का?
हा, त्यांना सांगितलं थोडे दिवस बघा.
मशीन बंद नाही ठेवायची बरं का, चालूच पाहिजे.
नाही नाही, चालू आहे, चालू आहे.
नाही तर ते हे पूर्ण नाही व्हायचं.
काय?
जॉब जॉब पाठायचे बाहेर ते.
तुम्ही काय बोलता मला काहीच कळत नाही. जाऊ द्या, मला सुट्टी द्या.
मशीन चालू आहे का?
हा चालू आहे चालू आहे. बाई, कवाचं बसून ठेवले.
हाय, तू काय करते इथं?
सुट्टी घ्यायला आली.
भेटली तुला सुट्टी?
नाही ना, साहेबच नाही आले आपले. ये हे म्हणे बसा इथं.
का बरं इथं बसा? मला पण सुट्टी पाहिजे.
का आला?
कशाला काय? अहो ते माझ्या नवऱ्याचं बाहेर लफडं आहे, ती पोरीला आज भेटायला जाणार नाही, मला तिथं जाणं गरजेचं आहे, बघायला जाणं, ती कुठे भेटत आहे म्हणून.
मग आज कळालं काय?
मग अहो मी रात्री मेसेज वाच, रात्री दीड वाजता मोबाईल, नवऱ्याचा मोबाईल चेक करून तिला भेटायला जाणार होता. म्हटलं मग मी अर्धी सुट्टी घेऊन जाईन, मला जाऊ द्या बरं तिथं.
कुठं जायचं?
हो ते आपलं खाली ते पाटीलचं गार्डन नाही का, त्या गार्डन तिथं भेटणार ते लिंबा झाडाखाली.
हा, कोण?
माझा नवरा त्याच्या गर्लफ्रेंडला भेटणार आहे, मला जाऊन बघायचंय.
गर्लफ्रेंड?
हा प्रियसी, प्रियसी.
काय असतं ते? येस,
हा तुम्हाला प्रियसीचा अर्थ कळतो का?
लपड लपड.
लफड लफड.
लफड लफड.
हा
हा हा हा.
हा, मराठीत कळत लफड.
हा
प्रेम प्रेम
हा,
हा प्रेम नाही, लफड जास्त दे, प्रेम कायच.
प्रेम नाही कळत. हा
सुट्टी द्या मला, तोंड काय पाहता माझं?
त्यांचं अर्जंट आहे, अर्जंट
सुट्टी मी कोण देणार?
मी कोण देणार म्हणजे?
आहे.
अहो अर्जंट आहे, माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. तुम्हाला माहिती का, त्यांनी जर ती बायको केली ना माझं आयुष्य बरबाद होईल. तुमची तर मला कंपनी सोडावं लागेल, तुमची ते एक बाई सुटल्या जाईल, त्या बाईला परत मग दुसरी बाई भरायला तुम्हाला किती वेळ लागेल. आणि मी एवढं काम करते तेवढं कंपनीत कुणीच काम करत नाही, मग तुम्ही विचार करा काय करायचं
आणि
तुमचं सारं बरोबर झालं, पण मी वॉचमॅन आहे, मी तुम्हाला देणार कोण?
ना.
साहेब येते तेव्हा तुम्हाला सुट्टी देते.
असं कुठं असतं का?
बसून राहा इथं.
अहो त्या बाईने जर टेन्शन मध्ये काही केलं उद्या तर तुमच्यावर केस होईल ना.
माझी नोकरी जाईन त्यांना बाहेर सोडलं.
आपण अर्जंट आहे बाईचं.
अहो पण मग माझा संसार उद्ध्वस्त होईल त्याचं काय हो?
आणि तुमचा संसार उद्ध्वस्त होईल, पण मी तुम्हाला सोडलं तर माया नाही उद्ध्वस्त व्हायचं का?
तुम्ही
माझी नोकरी जाईल.
अहो लागलं दोन महिन्याचा किराणा मी भरून देईन तुम्हाला.
तुम्ही
हा
बस का, अजून काय पाहिजे?
पण साहेब आल्याशिवाय नाही सोडू शकत. बस.
ते साहेबाचं तर
बरं, साहेब आलाय ना, फोन लावतो.
हा
साहेब बिजी आहेत.
बिझी आहे
हा,
साहेब बिजी का फोन बिजी?
साहेबाचा फोन बिजी लागतोय.
भैया. साहेब बी काय आताच बिझी पडला, तिथं माझं एवढं मोठं टेन्शन, ती बाया जायची माझ्या नवऱ्याला घेऊन, मला बसावं लागणार आयुष्यभर एकटं.
मला काय म्हणायचं, यायचंच नव्हतं ना आज. मग
अगं पण मला वाटलं तेवढं अर्धा दिवस भरला तर एकशे साठ रुपये भरतील.
अर्ध्या दिवसाचा नादात नवरा जाईल ना.
हा ना,
तुम्ही जीव नाही लावत का नवऱ्याला?
का बरं गंजीव लावते त्याला, पण त्याला बाहेरच गोड लागत.
बाहेर जा,
हा
त्याला बाहेर त्याला पुढे म्हणून तुमचे असते मा.
काय म्हटले तुम्ही? माझं लफडं बाहेरच तुम्हाला लाज वाटत का बोलायचं? मला कुठं काय चांगलं? हा
बस, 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 बस. अहो काय बोलता, तुमच्या इथे एवढ्या वर्षापासून कामाला आहे कंपनी, तुम्हाला माहिती नाही का लफडे आहे का त्यांचं?
हा टेबलच उचलून डोक्यात घातला असता आता.
मग ते म्हणते नवऱ्याचे असल्यावर
वॉचमन आहे, वॉचमन सारखा राय जरा.
बसा खाली.
रिकामा डोक्याला ताण.
बसा आता गपचिप.
गपचूप
साहेब व्यवस्थित.
बसलोच आहे.
आजचा दिवस जाऊ दे मग तुला सांगते.
दोन तास झाले बाई.
मला पॅकिंग करायची माहिती का?
मला लय टेन्शन आलं.
अं, ऐका ना वॉचमॅन, मला गेट पास द्या ना.
हा का आला?
अहो मला जायचंय अर्जंट आहे थोडं.
कुठं?
अं, घरी जायचंय.
काय काम आहे?
अं, ते ना माझा नवरा आहे ना, तो पिक्चरला चाललाय.
कुठं?
काय माहिती कुठं चाललाय, पण मला माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता, तो पिक्चरला चाललाय, कोणत्या तरी पोरीला घेऊन चाललाय.
कोण कोण चाललंय?
अय्यो
मला माहिती नाही कोण कोण चाललं, ते कोणत्या तरी पोरीला घेऊन चाललंय एवढं सांगितलं माझ्या मैत्रिणीने मला.
तुला कसं काय माहीत झालं?
अहो माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता ना.
मैत्रिणीचा?
हा.
पण साहेब इथं नाहीत, मी नाही सोडू शकत.
अहो साहेब नाही सोडू शकत, पण मग आता जर मी मी जर कधी आता नाही गेले, माझा नवरा मला सोडील.
तो नवरा तुला नाही सोडायचा, पण मला साहेब सोडायचा नाही ना. चालू याच्यात कंपनीतून सोडता येत नाही.
ते मला नका सांगू काही, तुम्ही मला जाऊ द्या गड्या प्लीज, मला तुम्ही सुट्टी द्या आता.
खाली बस, मी फोन लावतो साहेबाला, काय म्हणतात बघा तो.
लावा बरं पटकन लावा मग.
हॅलो, हा साहेब कुठशी का आले? दुसरं टायर पंक्चर झालं,
अय्यो, आता का मला कट पंक्चर होतो का?
दुसरं टायर पंक्चर झालं, येऊ राहिले.
म्हणजे आधी पहिले व्हायला होतं का?
ऐका ना, तुमच्या सरांची गाडी किती टायरची?
हा, चार टायरची.
चार टायरची.
किती सगळेच पंक्चर होऊ राहिले एक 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 एक.
उन्हाळा आहे ना, उन्हाळा उन्हाळा आहे,
आता थोड्या वेळाने फोन यायला बसला का मालकच पंक्चर झालाय म्हणून.
हो.
उन्हाळा आहे, खराब रोडने ते लग्नाला गेले.
काय जावा
अहो ते जाऊ द्या ना, ते पंक्चर झालं इथं माझं आयुष्य पंक्चर होऊन जाईल हो.
त्याला मी काय करू? माझ्या आयुष्य तुम्ही पंक्चर करता. मी जर तुम्हाला असं अचानक सोडलं तर साहेबांच्या याचे
जर एखादी सटवी जर माझ्या घरात आली ना तर माझ्या अख्खे दिवे लागतील.
मशीन चालू आहे का बंद आहे आत?
मशीन बंद करून आले ना.
बंद केले ना?
हा.
बरं बसा मग.
बसा नाही ना, मला जाऊ द्या ना.
नाही बडबड नका करू, बसा. का
अहो पण आता काय करायचं आम्ही ते सांगा. तुमचा मालक यायचं संध्याकाळी, तोपर्यंत काय वाट बघायची का? आमच्या घर बरबाद व्हायचे.
बघावंच लागेल तुम्हाला. मी सुट्टी देणार आहे कोण? मी वॉचमॅन आहे ना.
बरं मग मला आदल्या दिवशी सांगायचं ना, मी कामावरच नसतो आलो ना. <laughs> आता काय घेतो सुट्टी काय त्या म- आहे या आपलेच माणसं आहेत. बरं बरं ठेव, मी निघतो. हा
काय रे,
काय झालं माहिती का? लय आनंदाची बातमी.
काय
अहो कधी जमत नव्हतं, आज जमलंय.
काय जमलं?
मा लग्न आहे.
लग्न होय?
वा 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 वा, छान छान छान.
हा त्याच्यामुळे ना मी आनंदात आहे. मला आता लवकर सुट्टी द्या, म्हणजे जातो आणि पोरगी पसंत करून लगेच लग्न बोलितो ना तुम्हाला पेढे बिडे खायला.
सुट्टी मी कसं काय जाणार तुला?
मग आता हे लावा का तुम्ही साहेबाचे किती जवळ असता ना, तुमचे तुमचे शब्द पुढे आहेत का साहेब?
बरं गप उभा राय, फोन लावतो मी.
अहो
तिसरा टायर पंक्चर झाला असं ना आता.
ओ उभं राहून लय कंटाळा. इथं बसू का?
नाही फोन लावतो का बस.
बसू की इथं?
हा बस.
अरे अक्षय, पोरगी कस काय?
हं?
हॅलो, हा साहेब कुठं राहिले?
चौथा टायर पंक्चर.
तिसरा आधीच झालता का बघा.
बरं बरं, मी काय करतो आता, एक मेकॅनिकलला गाडी घेऊन पाठवतो, मग चारही टायर पाठवतो, त्याच्यात टाकून या लवकर.
एक काम करा ना, साहेबालाच बसून बोलवा इकडं.
साऱ्या कामगारांना सुट्टी लागती, मी सारे बसून ठेवले तुम्हाला येऊस तरी इथं. हा हा हा, या मग लवकर या.
अहो गाडी गॅरेजला पाठवून साहेबालाच इकडं पिकअप करून पाठवा ना म्हणा.
गाडी पाठवली मग दुसरी गाडी आणि टायरच पाठवलेत आता.
मी काय म्हणतो ऐका, माझ्या मशीन चालू आहे बरं का तिकडे, मला काय ते लवकर सुट्टी द्या, म्हणजे मी काय मशीन बंद करून मी जाईन पोरगी बघायला
हा साहेबाला सांगितलं मी कोण सुट्टी देणार.
ए अक्षय, कोणत्या गावाला चालला पोरगी बघायला?
ते खाल्लेवाडीला तिकडे.
कोणाची पोरगी आहे?
काय माहिती आता घरच्या बघितली म्हणले लय चांगली, आणि तुम्हाला माहिती आता बरेच दिवस आता मी इकडे तिकडे बघत होतो,
हा
आम्हाला बोल बरं का लग्नाला.
लग्नाला मस्त मोठं गिफ्ट आणू आम्ही.
मग तुम्हाला बोलवणार नाही मी.
हा
हा चा- नाही आहे रानल्याशिवाय लग्नाला यायचंच नाही, नाही तर खाऊन देणार नाही म्हणजे असं
असं
ए, असं नसतं ते, कोणी आहे रानू नाही असं असतं ते.
ते मग नाही आता आमच्याकडे उलटे आहे रानल्याशिवाय लग्नाला येऊ नाही असं आहे.
मग आम्हाला काय लग्नाला यायचं नाही, पण तुझ्या पोरीचा फोटो द्या, बायकोचा फोटो होणारा बायकोचा फोटो पाठव.
हा
तुझं होऊन दे बाबा, लग्न होऊन दे, जाऊ दे.
अ, नाही नाही, होऊ दे आता होईल लवकर, मी गेलो तुम्हाला पसंत करायची.
हा
हो बघा ना तेवढं मला जाऊ द्या ना.
हा साहेब आल्याशिवाय नाही जाऊन देणार.
अहो वॉचमन साहेब, हिचा अर्जंट आहे, माझा अर्जंट आहे, हिचा अर्जंट आहे, त्याचा अर्जंट आहे, जाऊ द्या ना आम्हाला.
हा.
मला मस्त माहिती आहे तुमचं सारं अर्जंट आहे, पण मला अधिकार नाही ना तुम्हाला जाऊन द्यायचा बाहेर.
बर.
हॅलो, काय? अय्यो आता बरं आहे का?
काय झालं?
बरं बरं करते मी काहीतरी. पाहिलं ना, मी तुम्हाला म्हणले होते मला सुट्टी द्या म्हणून. मानावर पिक्चरला गेला तसंच तिकडून तिला घेऊन पळून गेला.
अरे लय अवघड झालं, लय.
बरं झालं मग.
बरं झालं, माझा संसार उद्ध्वस्त झाला ना.
मग मी काय करू?
अहो सुट्टी द्यायची होती, काय करू म्हणजे सोडलं असतं त्या पो- त्या- ते बिचारे त्यांचं वाटोळ झालं असतं का?
तिला सोडलं असतं माझी नोकरी गेली असती.
अरे पण तू का रडतो?
नाही मग मला वाईट वाटतंय कोणाचं काहीतरी झाल्यावर लय वाईट वाटतंय.
हा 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 बाई रडू नको, गप गप गप.
त्याचं मन लय चांगलं आहे, त्याला कोणाबद्दल वाईट वाटत.
हा मला सगळे माझेच वाटतेत ना त्याच्यामुळे.
हे तुमच्यामुळे झालं सगळं.
आता तुमच्यामुळे झालं सगळं.
आता काय करावं, मला तर लय टेन्शन आलं.
नाही आम्हाला तिला तरी सोडायला पाहिजे होतं ना.
हा तुम्हाला काय मन भावना आहे का नाही हो?
मशात पण मला नोकरी आहे का नाही?
अहो, थांबा थांबा, हा काय घरचा फोन झाला, उशीर झाला असेल मला.
उशीर झाला.
बघ बघ काय.
हॅलो, नाही निघलं काय जमलं? दुसरं पसंत केला, निघणारच होतो, आता नाही का? आता कोणतीच नाही.
अरे काय गडबडू नको, आपल्याकडे आहे एक भाषी आहे, ती देऊन टाकू तुला, जा बस तिथं.
अ, कशाला ते आता इथे मला इथं चांगली घरच्याने म्हणले तुमची भाषे बिषी नाही करायची मला, हे सगळं तुमच्यामुळे वाटोळ झालं माझं माहिती का?
एकदम चांगली पोरगी बस मी देतो तुला.
काय नाही चांगली.
लय दिवसात जमून आलत माहिती का?
हा ना, तुमच्यामुळं तुमच्यामुळे एक पोरगं बिन लग्नाचं राहिलाच.
नाही नाही टेन्शन नका घेऊ तुम्ही, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
एका एकाचं नाव बा.
तुझा नवरा गेला ना दुसरे संग, मी आहे.
जाऊ दे, मरू दे, माझा नवरा गेला तिच्यासोबत आणि तू बी सारखं माझ्याकडे टक लावून पाहत राहतो.
मग आता कसं तू बी जरा दुःख खाते, मी बी दुःख खाते, त्याच्यामुळं मग आता काय, पण आपल्यावर ही नसती वेळ आली. हे सगळं तुझ्यामुळे झालं माहितीये का? तुझं सोडलं असतं ना आता आमच्यावर ही वेळ नसती आली.
खरंय खरंय.
अरे माझ्यामुळं झालं पण चांगलं झालं ना तुमचं. क- इथं कंपनीतल्या कंपनीत जुळलं दोघांचं.
हो ना, घरचे नवरा आणि घरची बायको होत, त्याला बायको भेटली असते अक्काची.
आता
इथं नवरा निघून गेला, माझा नवरा निघून जाईन आता.
हे उलट एका ठिकाणी जॉबला आहेत आता, दमलं यांचं उलट.
यां-
हे बघा फायदा झाला माझ्यामुळं.
अहो यांचं जमलं, माझं कधीच जमलेलं आहे, मला जायचंय ना, जाऊ द्या ना.
बाई मला फोन दे ना, मी माझ्या नवऱ्याला फोन लावते.
काय नाही, तुमचा नसन गेला कुठे.
हॅलो, कुठे हो तुम्ही? हा, कुठे सोबत? अय्यो, माझ्या नवऱ्याचं लग्न चालू आहे.
हम्म.
आई.
हा नंबर तर माझ्या नवऱ्याचा आहे ना पण. अय्यो बाई, काय आता काही खरं नाही. ते पण माय कोणत्या तरी माणसाने फोन उचलला, म्हणे तुमच्या ते त्याचा मोबाईल आहे का, त्याचं लग्न चालू आहे म्हणे आता ते कोणत्या पोरीसोबत.
काय झालं?
या वॉचमन मुळे झालं, त्याच्यामुळे माझ्या नवऱ्याने आज दुसरी बायको केली अशी.
अहो अहो मी तरी काय करू, मला साहेबाची ऑर्डर तशी. असं काय येता माझ्या अंगावर धावून?
त्या साहेबाचं बी ऐकत का मी?
बसा खाली गपचीप. मला वरून ऑर्डर आहे साहेबाची तशी, डायरेक्ट आता अंगावर धावून.
माझ्या नवऱ्याने दुसरं लग्न
चुप बाटा, तुमचे प्रॉब्लेम त्याला मी काय करू?
जाऊ द्या.
बसा गपचीप.
मी काय म्हणतो, तुमचा नवरा गेला का दुसरीला घेऊन?
हा ना, गेला ना दुसऱ्यासोबत लग्न करून गेला.
नका काळजी करू, मी आहे ना.
हा, तुम्ही हा?
तू कोणा कोणाला आहे?
म्हणजे म्हणजे मी आहे, म्हणजे तुमचं आणि माझे दुःख सारखं आहे दुःख.
शोधायला शोधायला नवरा शोधायला.
अरे आलं गेलं माय, मी तुमच्या
थांबा, फोन आलाय माझा. हॅलो, काय मी आले नाही म्हणून दुसरी बाई घेऊन चालले? अहो तुम्ही काय येडीबिडी झाले का? बायको आहे मी, सुट्टीसाठी बसले इथं, मला सुट्टी भेटायला येते मी, निघाले मी. अरे मी काय करू जायचे आता? हा हॅलो, अहो दुसरी बाई घेऊन गेला नवरा माझा, मी गेली ना.
बरा गेला मग मी काय करू त्याला? तुमचे तुमचे नवरे तुमच्या हातात नाहीत, दम काढता येत नाही का घडीभर?
मग घ्यायचं ना पटकन सुट्टी. बाई
मी कसं काय सोडू? माझी नोकरी जाऊन देऊ का साहेब? आले कसं काय सोडीन तुम्हाला?
नाही म्हणायचं, तुम्ही काहीतरी सिस्टीम ठेवा कंपनीमध्ये, एखाद्या इमर्जन्सी असल्यावर काय करायचं मग एखाद्याने?
कामाची गरज नाही का तुम्हाला? सिस्टीम ठेवून माझी नोकरी घालू का साहेब? मला सांगून गेले, मला येऊस तर कोणाला सोडायचं नाही, किती अर्जंट असू.
आता महिनाभर मी काय करू इथं एकटी?
ते साहेबांना विचारायचं, मला विचारायचं.
गेलेत ना ते, आता आपण उद्या जाऊ ना, मी आपण जाऊ जोडीन जाऊ फिरायला.
काय?
म्हणजे आता ते गेले तुम्हाला सोडून.
ए बाबा गपरा, तुका पिक्चरला का काय जरा?
तुम्ही मग सारे आरडाता, पण मी तरी काय करू? मला वरून साहेबाची ऑर्डर आहे तशी.
त्या साहेबाला येऊ द्या आता, मग सांगा
अहो काय साहेब,
मग तुम्ही मला जसं केलं तसं ते साहेबांना करा, मला काय सांगा?
तुम्ही.
हा ना, चुकलं आमचं, चुकलं, या कंपनीत कामाला लागलो आम्ही.
तुमच्या वाणी माझा नोकरीचा प्रश्न आहे. गप्पा बसा, माझा फोन वाजतोय.
हॅलो, काय काय झालं? चार दिवस? हा, मग इथं ड्युटी होती ना मला, साहेब बाहेर गेले. मग आपला बाग चोरीला गेला का? कस तुम्ही काय करीत होते मग? हा, सारं मीच लक्ष द्यायचं. तर गेल्या वर्षी सात लाख झाले, या वर्षी चौदा लाख झाले असते. तुम्ही काय झोपा काढीत होते घरचे? जाऊ द्या का तुम्ही आता
कुठं कुठं?
येतो मी कुठं
घरी, ते बाग चोरीला गेलाय.
नाही नाही, साहेब आल्याशिवाय कुठं
साहेब
जायचं नाही बस.
साहेब आल्याशिवाय जायचं नाही.
आल्यावर कुठे जायचं नाही.
हो
जा ना बसा.
तुम्ही काय साहेबाची लाडकी आहे का?
हा, अहो विहीर घेतली मला, त्याचं कर्ज द्यायचं होतं एवढं मोठं.
बसा खाली.
ती काय घेऊन देणार नाही. हा, इथं आमची नुकसान नाही झाली का? तुमची एकट्याचीच झाली का?
आम्हाला काय येणे, बसा खाली.
जाऊ द्या, मला चक्कर यायला लागली.
हा, इथून जाऊन देत नसतो अजिबात.
हा.
चक्कर अहो, आम्हाला तर काय काय व्हायला पाहिजे होतं, तरी आम्ही बसलोय हो.
आमच्या इकडे जीव जायची वेळ आली बा.
मग
अ, काय झालं?
काय नाही, आम्हाला सोडित नव्हते, यांचा बाग गेला तिकडे चोर.
बरं, मी काय म्हणतो तुम्हाला, तुमच्या तिघीचे नवरे आहेत ना तिथं गेटवर उभे आहेत.
हा
अय्यो, खरंच होय.
हा, तुम्हाला सुट्टी भेटावं म्हणून ते जसे नाटक केले होते तिथंच उभे आहेत ते. तुझा पण नवरा रे.
हा का?
हा.
हा, तुमच्या तिघीचे बी. अरे तू रे, तो भाऊ आलेला आहे तिथे गेटला.
हा, कशाला?
हो, तिथं थांबलाय तो.
माहिती मला कॅन्सल झालंय.
कॅन्सल झालं.
मग
ते नाही का मोबाईल मध्ये तो फोटो दाखवलाय.
हा, फिक्स झालं का?
तो फिक्स झालं लग्न. फिक्स झालं तुझं लग्न आता.
ते तिथं थांबलं का?
हा, तिथं येऊन थांबलाय गेटला.
तसं सुट्टी झाली, आता मी चाललो, मी नाही विचारत कोणाला.
हा,
हा, तुमचं तर सारं लागलंय मग सोयीला, पण माया गेला ना एवढा मोठा बाग.
आणि हो, आम्ही पण चाललो. माझा नवरा आहे.
चला.
चक्कर आलती ना आता?
चक्कर काय तुमचं मला ऐकायला आलं बरोबर.
झोपा झोपा, आमचे आलेत नवरे,
हा ना.
हा,
चला आम्ही.
आणि आता उद्यापासून
आता झोपा झालं तुमचं, लागलं सोयीला. मा एवढा मोठा बाग गेलाय, मला इथं बसून तुला.
ते आम्हाला नका सांगू, आम्हाला सांगू नका, तुम्ही तुमचं बघा.
हा, मला मायच बघावं लागणार आहे आता. बघा तो मी लावतो तपास आता. पण साहेब आल्याशिवाय जाता यायचं नाही मला बी, सोडून जाता येत नाही कंपनी. थांबतो आता.